दोन हजार एकशे रुपये देण्याचा निर्णय मार्चमध्ये होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे Marathi kattaवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. लाडकी बहीण योजना याच्यामध्ये एकवीसशे रुपये जे येणार होते ते मार्चमध्ये येणार असल्याचं समजतंय. आणि ज्यांचं आधार लिंक नाहीये लाडकी बहीण योजनेला, ज्यांच्या बँक खात्याला आधार लिंक नाहीये त्यांचे र-, अर्ज रद्द होऊ शकतात असंही समजलंय. लाडक्या बहिणींसाठी हिवाळी अधिवेशनामध्ये चौदाशे कोटी रुपयांचा प्रस्ताव देखील आलेला आहे. तसेच डिसेंबरचा हप्ता लवकरच येणार आहे, त्या संदर्भात आपण जाणून घेऊया न्यूज.
महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी आहे. लाडक्या बहिणींना दोन हजार एकशे रुपये देण्याचा निर्णय मार्चमध्ये होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मार्चमधल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता देण्याचा निर्णय होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑगस्टचे पैसे जमा झालेले आहेत आणि त्यानंतर सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हप्ते एकाच वेळी जमा करण्यात आले. आता डिसेंबरचा हप्ता कधी जमा करायचा याचा निर्णय कॅबिनेटमध्ये होणार असल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. आधार जोडणी नसल्यास अर्ज रद्द होणार असल्याची माहिती मिळते. विशेष म्हणजे फडणवीस सरकारने हिवाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयांची तरतूद केल्याची देखील माहिती आहे. तर आपण पाहतोय मार्च पासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय होऊ शकतो. तर डिसेंबरचा हप्ता कधी द्यायचा हे देखील ठरवलं जाणार आहे.